नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पंढरपुरातील सतीश भोसले यांची कन्या अंजली ही पंढरपुरातील सरस्वती विद्यालयामध्ये शिक्षण घेत असून तलवारबाजीमध्ये तिने घेतलेले जे प्रशिक्षण आहे त्यामध्ये तिचा नंबर आलेला आहे, तिने बक्षीस मिळवलेले आहे. याबाबत आपण तिच्याशी चर्चा करणार आहोत. तिचे शिक्षक डोके सर आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. पाहूयात अंजली काय सांगणार याबाबत.
माझं नाव अंजली सतीश भोसले. अ, मी आता नववीमध्ये शिकत आहे आणि अ, मला लाठीकाठी आणि तलवारबाजी खूप आवडते आणि मी त्यामध्ये सहभागी सुद्धा झाले होते. आणि आम्ही अ, कालच सोलापूरला गेलो होतो, तिथे आमची निवड झाली होती आणि आम्ही तिथे खेळायला गेलो होतो. त्यामध्ये अ, दुसरा क्रमांक येऊन आता जिल्हास्तरीयमध्ये माझा दुसरा क्रमांक आला
किती विद्यार्थी होते
आहे. तीस विद्यार्थी होते. तीस.
जिल्ह्यातील? जिल्ह्यातील तीस विद्यार्थी सोलापूरमध्ये आले होते स्पर्धेसाठी.
हां, सोलापूरमध्ये आले.
तर आपण पाहूयात, आपण त्या तिचे शिक्षक डोके सरांशी आपण बातचीत.
ना माझं नाव गजराज राजाभाऊ डोके. मी M M A M P Ed शिक्षण झालं आहे माझं. प्लस माझं मी फेन्सिंग तलवारबाजी खेळामध्ये एन I S केला आहे, एन एन I S केलेला आहे. त्याच्यामध्ये मी पटियाला राऊत सोळा महिने एन I S करून आलेलो आहे. अंजली स्टुडंट असून तिची परवा दिवशी विभागीय स्तरामध्ये निवड झालेली आहे फेन्सिंग या खेळात, तलवारबाजी खेळामध्ये. तलवारबाजी हा खेळ आपल्या पूर्वीच्यापासून चालत आलेला आहे. प्लस अंजली गेली दोन तीन वर्ष झाले प्रॅक्टिस करते माझ्याकडे. त्यानंतर तिचे रोजचे सराव अडीच तीन तास सराव चालतो. एकूण तीस संघ आले होते. तीस संघामध्ये अंजली दुसरा क्रमांक पटकावलेला आहे.
जिल्ह्यातून आले होते का जिल्हा बाहेरून आले होते?
जिल्ह्यातून तीस संघ आले होते.
प्रशिक्षक म्हणून तुम्हाला काय सांगावं असं वाटतं?
प्रशिक्षक म्हणून अंजलीचं एकंदरीत बघताना जर फॅमिली सराउंडिंग किंवा फॅमिली एकदम हे आहे, म्हणजे वडील हातावरचं पोट, मध्यमवर्गीय हातावरचं पोट म्हणलं चालतंय, एकदम मध्यम वर्गातली मुलगी पुढे जाते, त्यातनं पंढरपूर तालुक्यातली मुलगी पुढे जाते, आम्ही अभिमानास्पद गोष्ट आहे.
मध्यम वर्ग, मध्यम वर्ग
आणि ते खास करून आपली पंढरपूरची लाडकी कन्या, थोडक्यात रुक्मिणी म्हणायला काय हरकत नाही आपल्या पंढरपूर.
म्हणजे सध्याची ती तारिणी आहे, महाराणी आहे, रणरागिणी आहे.
तारिणी आहे, रणरा महाराणी आहे, रणरागिणी आहे.
तुमच्यापाशी आता किती विद्यार्थी येते प्रशिक्षण घेणारे?
माझ्यापाशी सध्या तरी आता प्रशिक्षण घेण्यासाठी साठ विद्यार्थी तरी आहेत. त्याच्या साठ मधून माझी पाच मुलं पाच मुलांची निवड झालेली आहे.
ह्या खेळासाठी काही विशेष असं काही प्रावीण्य लागतं का?
ह्या खेळासाठी, तलवारबाजी खेळासाठी तुम्ही स्वतःचं साहित्य लागतं, म्हणजे त्याचे सॉड असतील, त्यात तीन प्रकार पडतात, विप्पी असेल, फॉईल असेल, सेबर असेल. प्रत्येकाची तलवारी वेगळ्या, त्याचे साहित्य वेगळं, मास्क वेगळं, कॉस्ट्युम वेगळा.
ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय आव्हान कराल?
ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना आपण ग्रामीण कुठेच कमी पडत नाही, कारण आपलं ग्रामीण राहणीमान शहरीपेक्षा कधीही चांगलं आणि आपण कायम नॅचरल राहतो, नॅचरल खातो. शहरी कसं पिझ्झा बर्गरवरती जीवन झालेलं आहे.
सरकारकडून काय खेळ या
सरकारकडून काय तुम्हाला मानधन दिलं जातं का किंवा खेळाला प्रोत्साहन म्हणून काय दिलं जातं का?
क्रीडा विभाग क्रीडा विभाग
आर्थिक मदत म्हणून काय दिली जाते का क्रीडा विभागाकडून?
क्रीडा विभागाकडून भरपूर मदत मिळते. आजपर्यंत आम्ही एक एक क्रीडा विभागाकडून प्रत्येक विद्यार्थ्याला व प्रशिक्षकाला मदत मिळते.
हां.
आजपर्यंत आम्ही कोणतीही मदत न घेता सेल्फ स्वतःच्या जीवावरती आम्ही आज एवढं विश्व निर्माण केलेलं आहे.
काय मागणी कराल म्हणा तुम्ही क्रीडा विभाग?
सराव करताना अथवा प्रात्यक्षिक करताना त्यावेळेला काय काळजी घेता आणि ते कॉस्ट्युम कसं वापरलं जातं?
सराव करतेवेळी आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याची प्रत्येक बारकाईने काळजी घेतली जाते की जेणेकरून त्याला लागू नये. तिचे कॉस्ट्युम असतात, तिच्या स्वतः साईडला थांबून, तिच्यासोबत थांबून, जेणेकरून तिला कोणत्याही प्रकारची इजा वगैरे काही होऊ नये याची काळजी आम्ही लहान एकदम बारकाईने बघून घेतो.
सरकारला काय आव्हान कराल या मार्फत तुम्ही? कारण ह्या या ह्या खेळाबद्दल अनेकांना माहितीच नाही अजून. हा, त्याबद्दल तुम्ही काय सरकारला, कारण आर्थिक मदत बी अशी कुठली भेटत नाही याबद्दल, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
उत्सुकता आहे.
सरकारला काय आव्हान कराल यामधून तुम्ही?
अं, सरकार सरकारला मी एवढंच म्हणेल की आपले गेम जे आहेत, सरकार आता गेम डेव्हलप करत नाहीत. खेलो इंडियाच्या स्टेज थ्रू असेल, फिट इंडिया स्टेज थ्रू असेल, साई थ्रू असेल, फक्त त्या काही योजना ग्रामीण भागात पोचत नाही आहेत आजपर्यंत, किंवा अनेक गेम आहेत ते अजूनपर्यंत ग्रामीण भागात पोचले नाही आहेत. ते गेम पोचावेत. गेम नुसतं पोचून उपयोग नाही, त्याच्यासाठी लागणारे साहित्य घेण्यासाठी देखील आर्थिक मदत व्हावी हे आप- हे करेल.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.